हलकर्णीत डॉक्टर्स डे निमित्त डॉक्टर्सचा सन्मान. रुग्णसेवेत उल्लेखनीय योगदान दिलेल्या डॉक्टरांचा गौरव. डॉक्टर गंगाधर बसकोटी यांच्या पुढाकारातून उत्साहात कार्यक्रम.
हलकर्णी येथे डॉक्टर डे निमित्त आरोग्य सेवा देणाऱ्या डॉक्टरांचा गौरव करण्यात आला. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या भावनेने समाजातील सातत्याने योगदान देणाऱ्या डॉक्टरांचा सत्कार सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गंगाधर व्हसकोटी यांच्या कार्यालयात करण्यात आला. या कार्यक्रमात doctor Shravan Arbole, doctor Gundrao Patil, doctor Prasanna Chougule, doctor Kiran Marathe, doctor Shridhar Beli यांचा शाल व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. डॉक्टर्स डे निमित्त उपस्थितांनी सर्व डॉक्टरांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात डॉक्टर गंगाधर वसकोटी यांनी आपल्या मनोगतातून सांगितले की डॉक्टर हे समाजातील आधारस्तंभ असून त्यांची सेवा केवळ व्यावसायिक न राहता मानवतेच्या पातळीवर असते. आजच्या काळात डॉक्टर्सनी केलेली मेहनत व त्याग समाजासाठी प्रेरणादायी आहे. कार्यक्रमास उपसरपंच सलीम यमकरमर्डी, आजी माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष इमाम हुसेन पानारी, उपाध्यक्ष भीमा सासगिरी, नागाप्पा गुरवानगोळ, अजित पाटील, हमीद पानरी, सरदार परीट, दीपक नौकुडकर, विजयकुमार लोखंडे, प्रदीप बसापुरे यांच्यासह अनेक मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन अत्यंत मनोभावे पार पडले. डॉक्टर्सना दिलेले सन्मानपत्र आणि शुभेच्छांनी परिसरात सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी अमानुल्ला मालदार यांनी उपस्थितांचे आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.